नमस्कार शेतकरी मित्रांनो, दररोजप्रमाणे आज पण आलो आपण पांढुर्ली मार्केट येथे. आजची परिस्थिती थोडी डाऊनच आहे. बघूया आजचा बाजारभाव. जुने माल वेगळ्या भावात आहे, नवीन माल वेगळ्या भावात आहे. व्हिडिओ करून.
दारू भाई इनो मिला के ना एक वक्कल बना डालना या.
आजची काय परिस्थिती?
पटापट पटापट आटपो. आजची परिस्थिती थोडीशी की ना भाऊ नादाने. हा, थोडं थोडी बाजार आहे ना, आवक वाढल्यामुळं हे थोडं आबूट आलं होतं ना, त्याच्यामुळं बाहेरचे बाकीचे ढळले होते, तर ते ना आभाळामुळे ना माल त्यांचे निघले. प्रत्येक मार्केट फुल झाले. हा, त्याच्यामुळं बाजारची परिस्थिती थोडीशी खालावलेली आहे. तरी चांगले माल, चांगली परिस्थिती आहे आज बी. पांढुर्ली मार्केटची परिस्थिती. आमचे भाऊ आहे, त्यांचे 147 कॅरेटचे एकच वक्कल आहे, 601 रुपये गेले आपण. हे आमचे एक ट्रॅक्टर खालीवर आले, एक तिकडे आहे, त्यांना दाखवा, हे माल बी दाखवा. हा, हे 500 रुपयाने एक वक्कल घेतलं. त्यांचं वक्कल 147 ते 600 रुपयाने घेतलं. चांगले माल 450 पासून 600 रुपये मार्केटची परिस्थिती आहे. हा, होती दाखवा त्यांना.
ग्राफ्टिंग, ग्राफ्टिंग ना?
ग्राफ्टिंग योगी 35.
हो, 600 रुपयाने घेतलं.
तिकडे दिले शिवबोले, इकडे दिलं का तिकडे दिलं?
गोल्टी.
एकूण 247 कॅरेट होतं. सद्दामला एक गाडी गेली 100 कॅरेटची आणि यांना 47 खाली गेली.
हा.
टोटल कॅरेट 247 होतं. 601 रुपये भाव झाला.
एक गाडी तिकडे दिली आणि एक गाडी आपण घेतली त्यांची 601 रुपयाने. हलके माल 3, 3.5, 4 रुपये. चांगले माल 5 रुपयापासून 6 रुपये. ग्राफ्टिंगचे जे माल आहे आणि आवक बी थोडी आहे ना, या आभाळामुळे थोडीशी वाढ झालेली आहे मार्केटला. जे लोडिंगचे व्यापारी त्यांनी थोडं थांबून घेतलं, त्याच्यामुळे ना बाजार थोडी खालावलेली आहे. चांगली परिस्थिती मार्केटला ही बी टिकून राहिली तरी काही अडचण नाही. काही लोक कमेंट करते. परवा दिवशी एक शेतकऱ्यांनी कमेंट केलं, त्यांचा मी एक भाव घेतला आणि एक भाव ठरवून आणला. तर त्यांना माझी अपील आहे, तुम्हाला आणि मला बघून कोणी पैसे देणार नाहीये, मालाला बघून पैसे देत राहते. मालाच्या परतणीनुसार जशी मालाची निवड असली त्या हिशोबाने तुमच्या कॅरेटमध्ये 2-2, 3-3 किलो खराब होतं, त्याच्यामुळे आम्ही तुमचा माल खाली नाही केला, तो परत काढून देता. खराब मालाचे व्यापारी पैसे देणार नाही. शेतकऱ्याला एक अपील आहे, मालाची परतवारी चांगली करून आणा, जेणेकरून खर्च होणार नाही. हा, हे आमचं आग्रह आहे शेतकऱ्यांना. हो, हे आमचे दिल्लीचे व्यापारी आहे, यांना दिल्लीची परिस्थिती विचारून घ्या.
तरी आज कालच्यापेक्षा 200 रुपये डाऊन आहे.
तुमचा ग्राफ्टिंगचा माल होता कालचा?
हो, काल माझा ग्राफ्टिंग होता.
काल 750 दिला तो, आज 600 नाही.
751 काल दिला होता. आजच्या परिस्थितीमध्ये आज 1.5 रुपया माल तुटलेला आहे. 150 रुपयाने माल डाऊन गेलेला आहे.
किती एकर लागवड आहे?
हे 2 एकर आहे.
किती काडी, किती वेस?
गाडी ती 12,000.
12,000. 1,20,000चं रोपच आहे.
आमचे एक संगमनेरचे शेतकरी आहे, इरफान फिटर म्हणून. हा, त्यांनी टमाटे लावलेले आहे. बाजार रिवर्स होऊ राहिली थोडी थोडी, तर ते घाबरू राहिले. त्यांना माझी अपील आहे, घाबरू नका, टमाट्याला फवारे घेत राहा, टमाट्याला जीव लावा. हा, पैसे तुमचे बी होणार आहे, काही घाबरू नका. हा, टमाट्याला जीव लावा, काही अडचण नाही.
कोणती व्हरायटी?
आर्यमान.
कितवा तोडा आहे?
चौथा.
काय भाव मागताय?
400 रुपये, 450.
काय अपेक्षा आहे?
अपेक्षा मग 4 दिवस झाले जेव्हा 800 ना जात होते, आजही 800चीच अपेक्षा आहे, पण मग आता व्यापारी मागून नाही राहिले ना. झाला पाहिजे 600, 600 पर्यंत झाला पाहिजे.
झाला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
किती कॅरेट आणले?
कॅरेट मग 150 ट्रॅक्टरमध्ये आहे.
या ट्रॅक्टरमध्ये.
मार्केट पडाय नाही पाहिजे असं. 800 रुपयाचं मार्केट जर 400 रुपये आले हो, शेतकऱ्यांना काही जीव द्यायचा का? हा?
पहिले तर
पहिले 100 150 रुपये जात होते तेव्हा शेतकरी मरत नव्हते. 800 रुपये झाले, 800चे जर 3 दिवसात 400 आले, शेतकऱ्यांना काय करायचं?
कुठले तुम्ही?
बेलू.
बेलूचे.
बोल ना.
600 तो तिकडचा माल.
कोणता हा? कोणती व्हरायटी ती? अरे माने का 2048 आहे?
अरे मला
काय निघेल माहिती का अण्णा?
सगळे एकच भाव घेतला का? 651. टॉपचा माल आज, टॉपचा मार्केट.
हायेस्ट बाजार झाली, हायेस्ट.
आजची हायेस्ट बाजार आहे.
अन्नाची बाजार हायेस्ट आहे आज.
हा.
अन्नाची हायेस्ट बाजार आहे आजची, पाहून घ्या.
निघले.
हे निघाले ते का अण्णा?
पुढं मुंबई ना? मुंबई.
हा, मुंबई.
मुंबई. बाकी लोडरांची कमी मार्केट आहे.
लोडरांचे रेट कमी पण.
हा.
व्यापाऱ्याचा फोटो काढा. मेन व्यापारी बॉस फिरोजभाई. फिरोजभाईला माल चाललाय.
मुंबईला.
मुंबईला.
यांना माल चाललाय का? काय परिस्थिती?
बाजार डाउन रहेगी, 500 600 रुपये.
हाँ?
500 600 रुपये.
क्यों का डाउन क्यों हुआ है?
एमपी में लोकल बढ़ गया.
हाँ?
एमपी का लोकल.
और?
और इधर पे आवक भी ज़्यादा हो गई.
ठंड का उधर भी ठंड कम हुई क्या?
हाँ, उधर भी ठंड कम हो गई.
और ये बादल आने से?
आगे से सब तरफ से थोड़ा थोड़ा उतर जाएगा बाजार. 2 दिन के अंदर बाजार की लेवल पूरी समझ में आ जाएगी.
ये बादल आने से हुआ है ना?
हाँ, माल की ज़्यादा आवक होने की वजह से ना, अब सब तरफ थोड़ा थोड़ा करके टूटेगा बाजार.
व्यवस्थित आहे माल काय.
रेंज काय आहे? 10-20 रुपयांनी रेंज पडली का एवढी लगेच?
अरे पुढे आहे ना, जे 1300 रुपये टमाटे विकले होते ना, ते टमाटे आज 850-900 रुपये विकले.
उद्या ते 1400 वपले मग.
नाही विकणार.
काय करायचं? 1400 वपले मग.
विकू शकत नाही.
म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला लुटायचं का नाही विकणार?
नाही विकणार, नाही विकणार.
एक दिवसात रेंज पडली ना, 10 रुपयानं पडले ना, 20 रुपयानं पडले ना, तुम्ही 10 रुपये शेतकऱ्याला तोटा द्या, 10 तुम्ही घ्या.
जा, जा,
तुम्ही डायरेक्ट 20 रुपये शेतकऱ्याला तोटा देते, असं कुठं चालतं का? एवढं जर 20 रुपयानं शेतकरी मरल अशानं.
ते काय करायचं बोल पटकन एकच शब्द.
आणि आताच भाव वाढलाय, 50 रुपये जायची तेव्हा काय आता काहीच नाही घडलं आम्हाला.
किती झाड आहे?
कोणती कोणती व्हरायटी?
अरे मान.
अरे मान.
हा, योगी 35 अरे मान, एवढा टॉपचा माल आहे हा, 900च्या भावाचा माल आहे आणि तुम्ही मागा 400 न.
आमचे माणसं.
गुलटी किती झाले रे?
पाच जाळी.
मार्केट पडायचं कारण काय?
माल निघाले बाहेर.
काय रे भाऊ?
अरे बाहेर माल निघाले. म्हणजे आता हीट वाढली ना.
लवकर ये इकडं.
हप्त्याने ओढून.
माल जे 1 तारखेच्या नंतर चालू होणार माल आहे ना, ते आताच चालू झाले असं
अजून चार चार काम लागत लोक का हीट वाढी.
ए ठेव बाबल्यावरती.
काय भाव दिले तेजस? काय रे, झालं का?
हा.
झालं का मग? हा, जाऊ दे, चला.
अरे माने अहो 4.5 200 मार्केट. माल बघ ना तू. अरे माने ना, कालचं कीर्तिमान आपण 6.5 दिलाय सर.
किती जाळे आहेत?
हे टोटल 140 जाळे. 140, 41, 141.
51 रुपये होईल.
नाही, नाही.
पैसे होईल, जायचं असेल तर जाईल बिनधास्त. हे फक्त खेळत बसायचं काम नाही, डायरेक्ट लावलं.
बाजार डाऊन आहे शेट, ऐकत जा का ना. तुला काय चुकीच बाजार लावतेत नाही, घरच्या सारखी बाजार लावते.
450 लागाय.
जाय जा, पलटी करायचं, रोख पेमेंट घ्यायचं.
अंदाज काय मार्केट?
व्हरायटी कोणती?
अरे माने, अरे माने. त्याची माल बघ ना तुम्ही.
जा शेट जा. याच्या वर नाही बरं का कंडिशन. नंतर हाका मारत बसतील, नंतर आलो होता तो नवीन वेपर करायला म्हणून परत 4-5 सुरुवात करत. जायचं असेल तर जायला आता खाली करून
मग लेवल तर बघू दे मला मार्केटची नेमकी रेंज काय. 5 मिनिटं थांबा. काय कृष्ण?
काय भाव मागताय?
450, 475.
कोणती व्हरायटी?
600 चांगला माल.
राफ्टिंग आहे.
राफ्टिंग.
चांगला माल 600 रुपये.
राफ्टिंग आहे. काय आज मार्केट फुल पाडलं भाऊ.
काय आहे? काय समजे ना.
कोण ग्राफ्टिंग आहे का चारी बी?
हा, ग्राफ्टिंग हे थोडं जुनं आहे, ते नवीन आहे.
मालच घेऊन नाही राहिले, उचलून नाही राहिले.
काल डायरेक्ट काल 600 700 वरून डायरेक्ट 400 500 आलं मार्केट.
व्यापाऱ्यांची एकी झाली वाटतं मला. व्यापारी एकी करू राहिले का? एक सुद्धा गाडी जाऊन नाही राहिली ना.
माल माल थोपलाय.
हं?
माल थोपवलाय.
शेतकरी एकी करा ना, एक शेतकरी नका देऊ ना माल. काय म्हणायचं?
बरोबर आहे.
2 रुपये शेतकऱ्याला भेटले पाहिजे.
बरं का, शेतकऱ्यांची एकी होत नाही ना, त्याच्यामुळे व्यापारी फायदा उचलून राहिले आज.
तेच ना.
आज फक्त व्यापारी फायद्यामध्ये.
निसर्ग साथ देत नाही शेतकऱ्यांना.
शेतकऱ्याची पूर्ण वाट लावली. हा.
निसर्ग साथ येत नाही.
हा. शेतकऱ्याची पूर्ण वाट लागलेली भाऊ.
तेच ना, तुम्ही काहीतरी आवाज उठवा पाहिजे ना तुम्ही. हं? यांना विषय पुढची परिस्थिती राहिली.
विषय असा आहे का गुजरात म्हणा, राजस्थान म्हणा, तिथं स्थानिक माल चालू झाले. त्या स्थानिक माल आल्यामुळे त्यांना खर्च कमी आहे. मग ते माल फाईटला असल्यामुळे आपले माल विकतात 30-32 रुपये आणि इथं खरेदी येते आज.
अहो, पण तिकडे 100 रुपयांनी मार्केट पडलं, इकडे 200 रुपयांनी मार्केट पडलं, तिकडे 100 नी पडलं, इकडे 200 नी पडलं ना. त्याचं काय?
जे माल काल परवा 40 रुपये विकत होते, 40-42 रुपये टमाटे विकत होते, ते टमाटे आज 30-32 रुपये विकू राहिले. शेतकऱ्यांना वाटतं का व्यापाऱ्याचं नुकसान झालं नाही, पण प्रत्येक व्यापाऱ्याच्या गाडी मागं 2-2, 2.5-2.5 लाख रुपये गेलेले आहे. काहींच्या गाड्या रस्त्यात आहे. त्याच्यामुळं आजची जरी रेग्युलर बाजार झाली तर 25-26 रुपये किलोप्रमाणे आजची खरेदी झाली पाहिजे. म्हणजे 500 ते 550 रुपये आज बाजार चालायला पाहिजे. पण पुढच्या मंदीच्या सिग्नलमुळं मालाला सध्या उठाव नाही आहे. लोक 400 450 घेत आहे, पण आजचा अंदाजे 500 रुपये बाजार निघायला पाहिजे असं.
हे जाळे.
हा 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 नाही नाही, मध्ये येऊ दे.
कोणती व्हरायटी? योगी.
नाही, मार्केटमध्ये नाही लागून मी बघितलं.
कितवा खोडा आहे? कुठून आले? कुठून आले? इंचलदेवी. प्लॉट कसा आहे? 500 रुपयांनी दिला का?
किती आहे?
काय परिस्थिती आहे आजची?
500 रुपये सुपर माल, 500 रुपये, 400 रुपये, 450 रुपये.
मीडियम?
मीडियम 300 रुपये मागतात.
एक एक बाजार डाऊन व्हायचं काय कारण?
पुढं डाऊन झाले, विक्री नाही पुढं. लोकल मांड्या चालू झाल्या बाग लागला.
शाव काय गेला?
6 रुपयापर्यंत सुपर.
गोल्टी.
गोल्टी 200, 250. माल कुठं कमी, माल जास्त झाला. थोडं कमी माल लागेल तेवढा माल येईल.
नाही नाही, भाव भाव.
बाहेर लोकल चालू झाले झाले.
आपटाचा बी फरक आहे.
त्याचा फरक राहणार.
आपटा निवडून आला ना. थंडी असे तर पिकला नसते एवढी.
ले लिया अमीर भाई.